अध्यक्ष महाराज उद्या आपण महिला दिवस साजरा करतोय म्हणजे आज आपण सभागृहात करतोय पण खरं आठ मार्च हा महिला दिवस आहे अध्यक्ष महाराज समग्र शिक्षा योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आझाद मैदानावर पहिल्या दिवशीपासूनच म्हणजे आपल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीपासूनच बेमुदत उपोषण सुरू आहे अंगणवाडी मदतनीस आणि शिक्षिकांचंही बेमुदत उपोषण चालू आहे आणि कडक ऊन असल्यामुळे तिथं काल महिला झाल्यात अशी परिस्थिती आहे मला आपण राज्यपालाच्या अभिभाषण उत्तर देत आहात आणि आपण त्याच्यामध्येही लाडकी बहीण आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहात मला असं वाटतं की मान्य मुख्यमंत्री मोदय आपण या समग्र शिक्षण योजने अंतर्गतल्या याच्यामध्ये काही लोकांना रेग्युलर केलं आणि काही लोकांना आपण त्याच्यात रेग्युलर केलेलं नाही हे रेग्युलर करण्याच्या बाबतची भूमिका आहे एकाला एक, एक वेगळा नाही आणि त्याच याच्यामधल्या दुसऱ्याला दुसरा नाही असं करता येणार नाही अंगणवाडी आणि मदतीच्या बाबत सुद्धा आपली भूमिका आपण स्पष्ट केलेली होती पण पर अजूनपर्यंत घोषणा केलेली आहे पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही आणि मला आपल्याला नम्र विनंती आहे की त्या आंदोलन ते तर चाललेलं आहे उन्हाचा कडाका वाढत चाललेला आहे काही घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि त्या आंदोलन त्यांच्या मागण्या मान्य करून त्या आंदोलन सोडवलं गेलं पाहिजे एवढीच माझी आपल्याला या पॉइंट ऑफ व्हिप्रेशन माध्यमातून मान्य नाना भाऊंनी जो विषय या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेला आहे संबंधित मंत्र्यांना सांगण्यात येईल त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून त्यांच्या काय मागण्या कशा सोडवता येतील या करता पुढाकार घ्यायला संबंधित मंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील मांडून अरे खूप करावा लागतं आता उत्तर झाल्यावर मान्य मुख्यमंत्री तुमचा पॉइंट समजून घेतो इन्फॉर्मेशन घेऊन घेतो अध्यक्ष <laughs> मोदय माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावरील जो धन्यवादाचा प्रस्ताव आहे या प्रस्तावावर तब्बल पन्नास सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं यामध्ये सन्मान्य श्री अर्जुन खोतकरजी श्री चेतन तुपेजी श्री राम कदमजी श्री भास्करराव जाधव श्री रमेशजी बोरनारे श्री छगनराव भुजबळजी श्री अमित झनकजी श्री सुधीर भाऊ श्री शेखर निकमजी श्री संजय गायकवाडजी श्री जयंतराव पाटीलजी श्री रत्नाकर गुट्टेजी श्री राहुल कुलजी श्री रईसभाई शेख श्री सुनील प्रभूजी श्री अतुल भोसलेजी श्रीमती स्नेहाताई दुबे श्रीमती मंजुळाताई गावित श्री विजयसिंह पंडित श्री हेमंत भोगले श्री सुमित वानखेडे श्री जी राणे श्री हिर्यामनजी खोसकर श्री रोहित पवार श्री अनिल मांगुळकर श्रीमती श्वेताताई महाले श्री विलास भुमरे श्री कैलास पाटील श्री सत्यजित देशमुख श्री चंद्रदीप नरके श्री वरुण सरदेसाई श्री अभिमन्यू पवार श्री सुहास बाबर श्री अभिजित पाटील श्री बाबासाहेब देशमुख श्री प्रताप अडसड श्री अमोल खताळ श्री संजय मेश्राम श्री गजानन लवटे श्री प्रवीण दटके श्री विठ्ठलराव लंघे श्री रोहित पाटील श्री मनोज जामसुतकर श्री संजय उपाध्याय श्री सिद्धार्थ खरात श्री सिद्धार्थ शिरोळे श्री देवेंद्र कोठे श्री प्रवीण स्वामी श्री हारून खान श्री बालाजी काळे अशा जवळपास पन्नास सदस्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं त्यांनी अतिशय चांगल्या सूचना केल्या काहींनी थोडी टीका देखील केली आणि मला असं वाटतं की एकूणच राज्याच्या धोरणांवर एक खूप समग्र अशा प्रकारची चर्चा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाली पहिल्यांदा तर मी माननीय राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णनजी यांचे मनापासून आभार मानतो त्यांनी आपल्या अभिभाषणाच्या माध्यमातनं राज्याची पुढची दिशा ही मांडण्याचा प्रयत्न केला एफ डी आय असेल रोजगार असेल कौशल्य विकास असेल शेती असेल सिंचन असेल सोयाबीनची विक्रमी खरेदी असेल रस्ते सुधारणा शक्तीपीठ महामार्ग वीज आवास योजना शैक्षणिक उपक्रम आरोग्य क्रीडा मराठीचा अभिजात दर्जा अशा सर्व समावेशक विषयांवर माननीय राज्यपालांनी त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की सभागृहातल्या जवळपास सतरा पॉईंट छत्तीस टक्के एवढ्या सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला फक्त आमच्या नानाभाऊंनी का घेतला नाही काँग्रेस पक्षाने नानाभाऊचं नाव इथेही कापलं का असा प्रश्न मला या निमित्ताने येतो आहे त्यामुळे आमच्या विदर्भाचा आवाज असा जर दाबण्याचा कोणी प्रयत्न जयंतराव करणार असेल नाही नाही असं नाही आहे भाऊ एक बुलंद आवाज आहे असं कसं झालेलं तुम्ही एकतर ते तीन चार दिवस रंगबिरंगी कपडे घालून येत होते त्यामुळे मला वाटलं आता भाऊ जरा दुसऱ्या माहोलमध्ये आले आहेत पण आज पुन्हा ते आपला पांढरे कपडे या ठिकाणी घालून आले पण काही हरकत नाही मला असं वाटतं की हा राहुल नाही कालच आले होते राहुलजी अच्छा हां त्यामुळे पण काय हरकत नाही मला असं वाटतं की राज्यातल्या जनतेने